महाराष्ट्र पोलीस भरती 2025च्या संदर्भात जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. गृह विभागाने 2024 ते 2025 दरम्यान रिक्त पदांची दखल घेतली आहे. पोलीस भरतीसाठी मुख्य निकष काय असणार आहेत आणि कोणत्या तारखेला पोलीस भरती सुरुवात होणार आहे आणि गृहमंत्र्यांनी सांगितले की नेमकी पोलीस भरती किती पदांची होणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात लोकसंख्या वाढत असताना पोलीस दलातील कर्मचारी संख्येची वाढ जाणवत आहे. यामुळे पोलिसांवर अतिरिक्त ताण येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले की राज्यात सध्या 10,000 पदांसाठी जाहिरात प्रकाशित करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच दरवर्षी 7 ते 8 हजार पोलीस सेवानिवृत्त होतात. मागील 3 वर्षात विक्रमी 35,802 पदांची भरती करण्यात आली आहे. आता उर्वरित रिक्त जागांसाठीही लवकरच प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच ही प्रक्रिया 15 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. त्यामुळे जे उमेदवार या पदांसाठी पात्र आणि इच्छुक आहेत त्यांनी परीक्षेच्या सर्व अटीशर्ती लक्षात घेऊन तयारी करायची आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीचा कार्यक्रम उशिरा म्हणजेच गणेशोत्सवाच्या नंतर राबवला जाणार आहे. गणेशोत्सव 6 सप्टेंबरला विसर्जनानंतर लगेचच या भरतीसाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. पावसाळ्यात चाचणी घेणं शक्य नसल्याने ही भरती प्रक्रिया गणेशोत्सव नंतरच सुरू होईल. तसेच यंदा पोलीस भरतीसाठी 12 ते 13 लाख अर्ज येण्याची शक्यता आहे. मागील वर्षी 2024मध्ये 17,000 पदांसाठी 17 लाख अर्ज आले होते. त्यामुळे यावर्षी अर्जांची संख्या काही लाखांनी जास्त होण्याची शक्यता आहे. पोलीस भरतीसाठी मुख्य निकष असे आहे की उमेदवाराला एका ठिकाणीच अर्ज भरावे लागेल. 2 ठिकाणी अर्ज भरल्यास उमेदवारांचा अर्ज बाद होईल. असे उमेदवार चाचणीसाठी पात्र ठरवले जाणार नाही. तसेच ही भरती प्रक्रिया 4 महिन्याच्या कालावधीत पूर्ण होण्याची शक्यता आहे. यासाठी उमेदवारांना पूर्ण तयारी करणे आवश्यक आहे. इच्छुक आणि पात्र असणाऱ्या उमेदवारांनी फॉर्म भरल्यानंतर त्यांचे ग्राउंड घेतले जातील. त्यानंतर लेखी परीक्षा होईल. यानंतर मेरिट लावले जाईल. त्यातून आघाडीवर असणाऱ्या उमेदवारांची निवड केली जाईल.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं की राज्य सरकार गुन्हेगारी प्रवृत्तीवर कठोर कारवाई करत आहे. 2023च्या तुलनेत 2024मध्ये गुन्ह्यामध्ये 2586 प्रकरणांनी घट झाली आहे. तसेच देशातील पहिल्याच 5 गुन्हेगारी शहरांच्या यादीत महाराष्ट्रातील कोणतेही शहर नाही. त्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था तुलनेने अधिक चांगली असल्याचा दावा त्यांनी केला.
तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.